आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
जामखेड शहरातील तपनेश्वर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आज रोजी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी दैनिक लोकमतचे अशोक निमोणकर यांच्या हस्ते अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. सकाळी साडेसात वाजता प्रभात फेरी काढून तपनेश्वर शाळेत अठ्ठ्याहत्तरावा ध्वजारोहण मान्यवरांच्या उपस्थितीत स- उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी दैनिक लोकमतचे अशोक निमोणकर, स्कूल कमिटीचे अध्यक्ष धनराज पवार, महेंद्र आदे, मुख्याध्यापक बळीराम अवसरे, नगरसेवक मोहन पवार, युवा नेते शिक्षणप्रेमी कुंडल राळेभात, उमेश माळवतकर, अमोल गिरमे, प्रताप पवार, संजय आरेकर, ॲडव्होकेट शकील शेख, सनी वाल्मिकी, अशफाक बागवान, धवल कुमार लुंकड, संदीप देवा, मोहसिन शेख आदी पालक, शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, K W eleven news, Jamkhed.